या बातमीचे प्रायोजक आहेत पी जी रिसॉर्ट Nandurbar.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले विचारांचा वारसा कृतीत आणण्याची गरज, प्राध्यापक डॉक्टर निशांत शेंडे यांचे प्रतिपादन. नंदुरबार येथील महात्मा फुले फाउंडेशनतर्फे आयोजित क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त अभिवादन सोहळ्याप्रसंगी प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक डॉक्टर निशांत शेंडे यांनी आवाहन केले. द्वारकाधीश मंदिर सभागृहात झालेल्या या कार्यक्रमाप्रसंगी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nand Darpan News लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
हातात पुस्तक, मनात ध्यास, समाज बदलण्याचा होता ध्यास. शिक्षणातून समता रुजली, सावित्रीबाईंचा इतिहास, सावित्रीबाईंचा इतिहास. अपमान दुःख सारे सहन, तरी न सोडला शिक्षण धर्म. अपमान दुःख सारे सहन, तरी न सोडला शिक्षण धर्म. नारी स्त्री सशक्तीकरणाची जननी, सावित्रीबाईंचे तेजस्वी कर्म, सावित्रीबाईंचे तेजस्वी.
अठराशे शहात्तर अठ्याहत्तरच्या दरम्यानमध्ये महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठे दुष्काळ पडले. दोन हजार व्यक्तींना दररोज जेवण घालण्याचं काम सावित्रीबाई फुलेंनी केलं पुण्याच्या परिसरामध्ये. अन्नछत्रे काढली, लहान मुलांना जेवू घातलं, त्यांच्या जेवणाची व्यवस्था केली, स्वतः राबल्या, सत्यशोधक समाजाचे कार्यकर्ते लाभले आणि त्या रंध्या गांध्यांची सेवा केली, त्या वंचितांची सेवा केली, त्या दीन दुबळ्यांची सेवा केली. हे पुण्य काम त्यांनी अशा पद्धतीचं केलं. अठराशे सत्त्याण्णवच्या दरम्यानमध्ये प्लेगची साथ आली होती आणि त्या प्लेगची प्रथा निर्मूलन करण्यासाठी सुद्धा सावित्रीबाई फुलेंनी पुढाकार घेतला. जे प्लेग बाधित आहे त्या प्लेग रुग्णांची सेवा करण्याचं काम त्यांनी केलं. स्वतःच्या खांद्यावर उचलून त्या हॉस्पिटलमध्ये तो रुग्ण त्या नेत असे आणि ही सेवा करता करताच त्यांना प्लेगची बाधा झाली आणि अठराशे सत्त्याण्णव मध्ये या क्रांतीज्योतीचा, या साध्वीचा खऱ्या अर्थाने निधन झालं आणि एक महान तप या ठिकाणी थांबलं. खऱ्या अर्थाने या दाम्पत्याने समर्पण केलं आणि आपल्या पतीचं कार्य नेटाने पुढे त्यांनी चालवलं. अठराशे नव्वद मध्ये महात्मा ज्योतिराव फुलेंचा जेव्हा निधन झालं तेव्हा त्यांचा जो दत्तक मुलगा होता यशवंत, त्यांच्या चितेला अग्नी देण्याचं समाजाने मान्य केलं नाही, त्याला विरोध झाला. तर तेव्हा सावित्रीबाईंनी पुढे येऊन ज्योतिराव फुलेंच्या स्त्रियांच्या दुरावस्थेला, स्त्रियांच्या नरकमय यातना भोगण्यातला ज्या प्रथा परंपरा कारणीभूत ठरत होत्या त्या संपूर्ण प्रथा परंपरेला पायबंद घालण्याचं काम या क्रांतिबा महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी केलं. म्हणून यांचे विचार आज सुद्धा आपल्या समोर आदर्श आहेत, प्रेरणादायक आहेत. महिलांच्या दुरावस्थेला सती प्रथा देखील मोठ्या प्रकारची कारणीभूत होती. जाळलं जायचं. तुम्हाला सती प्रथेचा इतिहास माहित नसेल, नवऱ्याच्या निधनानंतर जायचं, तिचा जळताना तिचा आवाज, कारण जिवंत होती, जळल्यानंतर ती किंकाळ्या येतीलच ना, हा जिवंत जोर जोराने नगाडे आणि एका बाजूने पापड भाजल्यानंतर दुसऱ्या बाजूने जसा पापड आपण पलटतो तशाच पद्धतीने बांबूच्या काठीने एक भाजल्यानंतर दुसऱ्यांदा पलटून पलटी करायला लागायची. इतकी क्रूर, इतकी अमानवी, इतकी निष्ठूर अशा पद्धतीची ही पद्धत करत होती समाज. लोकांमध्ये होतं, गरिबांमध्ये होतं, कारण जिथं पैसा तिथं ही प्रथा होती. कारण संपूर्ण जी काही जड असेल, जवाहीर असेल, सगळं सोनं नाणं असेल, सगळं ते धुवून करायचे आणि आजूबाजूला नगाडे वाजवून संपूर्ण ही अमानवी प्रथा.